नमस्कार, मी गौरी कंसारा. आज जी कविता मी आपल्यासमोर सादर करणार आहे ती एक गीत म्हणून कदाचित आपणा सर्वांना परिचित असावी, परंतु अनेकदा वेळेच्या बंधनामुळे किंवा सांगीतिक सूत्रांमुळे अखंड कवितेचं गीतात रूपांतर होऊ शकत नाही. कवितेचा काही भाग निवडला जातो, तो तालासुरात गुंफला जातो आणि त्याचं गाणं होतं. हे छानच आहे, पण ह्यातून मूळ अखंड कविता जगासमोर येता येता राहते. माझे एक जिवलग मैत्रीण आणि मित्र आहेत, त्यांनी मला अशाच एका सर्वश्रुत गाण्याची मूळ अखंड कविता सादर करण्याची फरमाईश केली. ही कविता म्हणजे कवीवर्य कुसुमाग्रजांच्या विशाखा ह्या काव्यसंग्रहातील एकोणावीसशे छत्तीस साली नाशिक इथे लिहिली गेलेली सात नावाची कविता आणि ह्याचं झालेलं रूपांतर म्हणजे लोकप्रिय गीत वेडात मराठे वीर दौडले सात. कथेची पार्श्वभूमी ऐतिहासिक आहे आणि ही कथा सर्वत्र उपलब्ध आहे, त्यामुळे कथेच्या खोलात न शिरता मी आपलं लक्ष वेधेन ते कविवर्यांच्या शब्दांवर. कुसुमाग्रजांच्या कवितेत आकर्षित करण्याची, मोहात पाडण्याची सारी खूबी असते, परंतु त्याचबरोबर ज्वालेतून उसळणाऱ्या ठिणग्यांप्रमाणे उसळून प्रत्येक ठिणगी एक एक समरूप ज्वाला आपल्या आत पेटवायचं सामर्थ्य ठेवते. गाण्याची सुरुवात जरी म्यानातून उसळे तरवारीची पात अशी होत असली तरी मूळ कवितेत सुरुवातीच्या आणि मधल्या काही ओळी या छत्रपती शिवाजी महाराजांच्या पत्राच्या काव्यात्मक रूपांतराबद्दल, ते वाचून सरसेनापतींच्या मनात उठलेल्या वादळाबद्दल आणि मग त्यांनी महाराजांना दिलेल्या वचनाबद्दल. छत्रपती शिवाजी राजांच्या खलित्यातील निर्भत्सनात्मक शब्द कवितेत तेवढ्याच ताकदीने उतरवायचे याला केवढी प्रतिभा हवी. सुरुवात करते कवितेला. कवितेचं नाव सात. श्रुती धन्य जाहल्या श्रवणी अपुली वार्ता, रण सोडून सेना सागर अमुचे पळता, अबलाही घरोघर खऱ्या लाजतील आता, भर दिवसा आम्हा दिसू लागली रात, वेडात मराठे वीर दौडले सात. ते कठोर अक्षर एक एक त्यातील, जाळीत चालले कणखर ताठर दिल, माघारी वळणे नाही मराठी शील, विसरला महाशय काय लाविता जात.
इथे जात ह्या शब्दाने केवळ जन्माने प्राप्त होते ती इतका संकुचित दृष्टिकोन नाही. जात म्हणजे क्षत्रिय धर्म, जात म्हणजे लढवय्या, जात म्हणजे रक्षणकर्ता, जात म्हणजे रणांगणाला पाठ न दाखवणारा. हे जे रक्तात इतकं भिनलंय, जे कधी नाही जात, ती जात. विसरला महाशय काय लाविता जात, वेडात मराठे वीर दौडले सात. वर भिवई चढली दात दाबती ओठ, छातीवर तुटली पटबंधाची गाठ, डोळ्यात उठे काहूर ओलवे काठ, म्यानातून उसळे तरवारीची पात, वेडात मराठे वीर दौडले सात. जरी काल दाविली प्रभुगनिमांना पाठ, जरी काल विसरलो जरा मराठी जात, हा असा धावतो आज अरी शिबिरात, तव मान करी हा घेऊन शीर करात, वेडात मराठे वीर दौडले सात. ते फिरता बाजूस डोळे किंचित ओले, सरदार सहा सरसावून उठले शेले, रिकिबीत टाकले पाय झेलले भाले, उसळले धुळीचे मेघ सात निमिषात, उसळले धुळीचे मेघ सात निमिषात, वेडात मराठे वीर दौडले सात. कवीची प्रतिभा कशी असते आणि ती कुठे लख्ख दिसते याचं हे उदाहरण पहा. वेगात मराठे वीर असं देखील म्हणू शकले असते, परंतु वेडात हा शब्द वापरून कविवर्यांनी किती भावना उलगडून दाखवल्या. वेडच होतं ते, देशभक्तीचं वेड, स्वामी निष्ठेचं वेड, अस्मितेला धक्का लागल्यामुळे जो त्रास झाला त्याचं वेड आणि प्राणाची पर्वा न करणार वेड. उसळले धुळीचे मेघ सात निमिषात, वेडात मराठे वीर दौडले सात. आश्चर्य मुग्ध टाकून मागुती सेना, अपमान बुजवण्या सात अर्पुनी माना, छावणीत शिरले थेट भेट गनिमांना, कोसळल्या उल्का जळत सात दर्यात, वेडात मराठे वीर दौडले सात. खालून आग वर आग आग बाजूंनी, समशेर उसळली सहस्त्र क्रूर इमानी, गर्दीत लोपले सात जीवते मानी, खग सात जळाले अभिमानी वणव्यात, खग सात जळाले अभिमानी वणव्यात, वेडात मराठे वीर दौडले सात. दगडांवर दिसतील अजुनी तिथल्या टाचा, ओढ्यात तरंगे अजुनी रंग रक्ताचा, क्षितिजावर उठतो अजुनी मेघमातीचा, अद्याप विराणी कुणी वाऱ्यावर गात, अद्याप विराणी कुणी वाऱ्यावर गात, वेडात मराठे वीर दौडले सात, वेडात मराठे वीर दौडले सात.
काय प्रवास आहे कवितेचा. रौद्र बिभत्स रसातून जन्माला आलेला वीररस आणि त्याची सांगता करुण रसाने. ही इतकी सुंदर कविता आपल्यासमोर सादर करण्याची फरमाईश केल्याबद्दल मला खूप छान वाटतंय. ज्या सात वीरांनी आपल्या प्राणाची आहुती दिली त्यांना तर मुजरा करावा तितका कमी आहे, परंतु आपल्या पोलादी तळपत्या शब्दांनी ही शौर्यगाथा आपल्यापर्यंत पोहोचवल्याबद्दल एक मानाचा मुजरा कवीवर्य कुसुमाग्रजांनाही करूयात. धन्यवाद.